शिक्षक दिनानिमित्त आस्था फाउंडेशनतर्फे शिक्षक व शाळांचा गौरव करण्यात आला. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे शिक्षक दिनानिमित्त ज्ञान, नेतृत्व व सेवेचे व्रत जोपासणाऱ्या 9 शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. त्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, मानाचा फेटा व मोत्याचा हार देऊन त्यांना गौरवण्यात आलं. तसंच आउटबॉक्स कार्य करणाऱ्या 3 शाळांनाही पुरस्कार देण्यात आले. पुरस्कारप्राप्त शिक्षक खालीलप्रमाणे: मिलिंद खोबरे, वैभव परिचारक, सचिन लांडगे, मीरा कमळे, सुरेखा कांबळे, भीमराया बिराजदार, शंकर म्हमाने, सविता ओहोळ व रेवती जकाते. पुरस्कृत शाळा: लक्ष्मीबाई किर्लोस्कर प्राथमिक शाळा Solapur, stepping stone pre school Solapur आणि हिंगुलांबिका प्राथमिक शाळा सोलापूर अशा शाळांना पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी कक्षप्रमुख, मुख्यमंत्री सहायता व उपमुख्यमंत्री कार्यालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे हे उपस्थित होते. मंगेश चिवटे यांनी आपल्या मनोगतात आस्था रोटी बँक ही दररोज गोरगरिबांना, गरजू लोकांना व सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्ण व नातेवाईकांना अन्न वाटप करतात. तसेच सिव्हिल हे काम अत्यंत महत्त्वाचं असून लोकांचं पोट भरणार आहे, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं.
तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. राजू होशेट्टी सरांना देखील मी आभार व्यक्त करतो की एका चांगल्या उपक्रमाला आज तुम्ही या ठिकाणी मला निमंत्रित केलं आणि आपल्या सगळ्या शिक्षक बांधवांची संवाद साधण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध करून दिली. माणसानं आयुष्यामध्ये, मी नेहमी म्हणतो सर, अशा कुठला मी आयुष्यामध्ये दोनच माणसाशी पाहिली आहेत जी मी म्हणजे पूर्वी तर निष्काम कर्मयोगी गाडगे बाबांना म्हणलं जायचं, कारण संत गाडगे बाबांचा तर इतिहास असा समजला म्हणजे लिखित स्वरूपातला इतिहास आहे की संत गाडगे बाबा दरवर्षी पंढरपूरची वारी करायचे, पण त्यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन कधी मंदिरात जाऊन घेतलं नाही. ते धर्मशाळेमध्ये राबायचे आणि सगळ्या वारकरी बांधवांना अन्नदानाची सेवा करायचे, औषधोपचार करायचे, त्यांच्या पायाची तेल मालिश करून द्यायचे आणि ते म्हणायचे की या वारकरी बांधवांमध्येच माझा पांडुरंग आहे, परमेश्वर आहे. आणि म्हणूनच संत गाडगे बाबांना निष्काम कर्मयोगी म्हटलं जातं. संत गाडगे बाबांनी म्हणजे त्यांच्याविषयी तर एक असं म्हटलं जातं की एका कीर्तनामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं गेलं की तुमच्या मुलाचं निधन झालंय, तेव्हा ते म्हणाले होते की गेले असे कोट्यान कोटे काय रडू मी एकासाठी, आणि असं म्हणत त्यांनी ते कीर्तन सुरू ठेवलं आणि लोकप्रबोधनाच्या माध्यमातून सामाजिक सेवा भाव असलेले कार्यकर्ते निर्माण करण्याचं काम या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालं. मला असं वाटतं की संत गाडगे बाबांच्या पावलावर पाऊल काम म्हणजे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत काम करणारे समाजामध्ये खूप हाताच्या बोटावर ज्या संस्था किंवा जी सगळी लोक आहेत त्याच्यामध्ये आस्था रोटी बँकचं नाव प्रकर्षाने घ्यावं लागेल.
या प्रसंगी अधिष्ठाता ऋत्विक अरुंधती, देवीदास जयकर, राघवेंद्र व्यंकटेश सोमेष्टी, आस्था रोटी बँकेचे मार्गदर्शक राजू हौशेट्टी, गुरुनाथ निंबाळे, अनिल कांबळे, राम क्षीरसागर, दिलीप चौगुले, किरण सोनटक्के, बापूसाहेब आडसूळ आदी मनोगत आदी उपस्थित होते. यावेळी मंगेश चिवटे यांनी आस्था फाउंडेशनना देणगीही दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, पुष्कर पुकाळे, अविनाश मार्चरला, ज्योत्स्ना सोलापूरकर, संगीता छंचुरे, सुरेखा पाटील, सविता जोशी, विद्या सिंगम, विजयलक्ष्मी सिंगम, प्रकाश डोंगरे, सचिन गायकवाड, विनोद भोसले, अनिता तालिकोटे, यास्मिन बागवान, विजय छंचुरे यांचे विशेष सहकार्य लाभले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.